मित्रांनो, आज आपण जिल्हा दंडाधिकारी डी एम या एका मॅडमची कहाणी जाणून घेणार आहोत, ज्यांचा पती हा एक पंक्चर काढणारा असून यात संपूर्ण कथा आजच्या लेखातनं आपण त्यांच्याच बाबतीत जाणून घेणार आहोत. तर ती कथा अशी आहे की जितेंद्र नावाचा एक मुलगा असतो आणि तो एका मिडल फॅमिलीतनं आलेला असतो. त्याच्या नातेवाईकाचे लग्न असते म्हणून तो लग्नासाठी गेलेला असतो आणि तिथे त्याची अनेक भावंड असतात, त्यांच्यासोबत तो मजा करत असतो. त्याच वेळेला अचानकपणे त्याचे एका सुंदर मुलीकडे लक्ष जातं. त्या मुलीचं नाव असतं सुनीता. ती देखील त्या लग्नासाठीच आलेली असते आणि तो बघताच त्या मुलीच्या प्रेमात पडतो. तो सतत त्या मुलीकडे पाहत असतो हे तिला देखील माहीत असतं आणि ते बघून ती तिच्या गालामध्ये हसत असते. तिलाही तो आवडत असतो आणि अर्थात त्यालाही ती आवडत असते. त्यानंतर जितेंद्र आपल्या प्लेटमध्ये जेवण घेऊन एका टेबलावर येऊन बसतो. सुनीता देखील गडबडीने प्लेट घेऊन जे टेबलवर जितेंद्र बसलेला असतो तिथे ती जाऊन बसते. दोघंही एकमेकांना हाय हॅलो म्हणतात आणि विचारपूस करतात. त्याच्यातनंच कळतं की दोघं एकमेकांचे लांब ना लांबचे नातेवाईक आहेत आणि लांबचे नातेवाईक असल्यामुळे त्यांनी लग्न जरी करायचं ठरवलं तरी त्याच्यामध्ये काहीही आडकाठी येणार नाही. दोघांनाही एकमेकांना फोन नंबर देतात आणि त्यानंतर ते तिथून निघून जातात, बाजूला होतात. लग्न समारंभ पार पडल्यानंतर आपापल्या घरी गेल्यानंतर सुनीता त्याला फोन करते आणि ती दोघंही एकमेकांशी बोलू लागतात, विचारपूस करायला लागतात. असेच काही दिवस निघून जातात. ते छान एकमेकांचे मित्र बनतात. त्यानंतर जितेंद्रला कळते की सुनीता खूप श्रीमंत घरातली मुलगी आहे आणि आपण मिडल क्लास. त्यामुळे त्याला हळूहळू त्याचे बोलणे प्रेमात कधी बदलते हे त्याला कळलेच नाही. त्या दोघांना देखील कळत नाही की आपलं प्रेम कधी जमलं. एक दिवस सुनीता त्याला म्हणते की आपण आता लग्न करूयात का? त्यावर जितेंद्र म्हणतो की तू श्रीमंत घरातली मुलगी आहेस आणि मी मिडल क्लास घरामधला मुलगा. जर तुमच्या आईवडिलांना आपले हे नाते समजले तर ते आपले लग्न करून देणार नाहीत, त्याला तयारसुद्धा होणार नाहीत. आणि सुनीता देखील सहमत होते. त्यानंतर असेच काही दिवस उलटून जातात. त्यानंतर सुनीता पळून जाऊन लग्न करण्याचा विचार करते. त्यानंतर दोघेही कोणालाही माहिती न देता कोर्टात जाऊन रजिस्टर मॅरेज करतात. आपली मुलगी सुनीता घरातनं सारखी बाहेर का जात होती ह्याच्या शोधामध्ये त्याचे घरचे असतात. त्याच वेळेला त्यांना कळतं की ह्या दोघांनी लग्न केलं आहे आणि त्यांचे मॅरेज सर्टिफिकेटसुद्धा पक्क्या मॅरेज सर्टिफिकेटमध्ये आता रूपांतर झालेले आहे. शेवटी कायद्याच्या साक्षीने लग्न केले होते. यावर सुनीताच्या घरचे विचार करतात की दोघांनाही आता वेगळे करून आपली इज्जत घालवण्यापेक्षा आपणहून त्यांचे लग्न आता करून देऊयात. त्यावर त्या दोघांचे लग्न करून देतात आणि दोघांचे लग्न होऊन काही दिवस निघून जातात. सुनीता एके दिवशी जितेंद्रला म्हणते की मला खूप शिक्षणाची इच्छा आहे. त्यावर जितेंद्र म्हणतो की ठीक आहे, शिक्षणाकडे लक्ष द्यायला लागलीस तर मग घराकडे कोण पाहणार? त्यावर सुनीता म्हणते मी दोन्ही देखील मॅनेज करेन. असं म्हटल्यावर जितेंद्र तिच्या मताशी सहमत होतो आणि तिचा अभ्यास सुरू होतो.
ती काही दिवस निघून गेल्यानंतर तिच्या जीवनामध्ये आर्थिक टंचाई निर्माण झालेली तिला दिसून येते, कारण लहानपणापासून तिला श्रीमंत घरात वाढलेली ती एका मिडल क्लासच्या फॅमिलीमध्ये राहत होती आणि म्हणून तिला टंचाई आहे असं सारखं वाटत असतं. त्यावर ती तिच्या आईला तिच्या सर्व परिस्थितीबद्दल सांगते. तिची आई तिला समजवण्याच्या ऐवजी भडकवण्याचाच प्रयत्न करते. त्या त्याप्रमाणे सुनीता भडकते देखील आणि दोघांमध्ये सतत भांडणं होऊ लागतात. भांडणे झाल्यानंतर जितेंद्रची आई एक दिवस सुनीताला म्हणते, अगं सुनबाई, तू याचा विचार लग्नाच्या आधी करायला हवा होतास ना. माझा मुलगा तुला कोणतेही बंधन घातले नव्हते त्यांनी. तू तुझ्या इच्छेने इथे आली आहेस आणि आता तूच असे वागते आहेस. पुन्हा त्यानंतर काही दिवस निघून गेल्यानंतर एक दिवस सुनीता आणि जितेंद्र ह्यांच्यामध्ये खूप भांडण होते आणि मग सुनीता आपल्या सासरचे घर सोडून माहेरी जाऊन राहायला लागते. त्यातूनच जितेंद्रला ती घटस्फोटाचे पेपरही पाठवते. काही दिवसात दोघांचा घटस्फोटही होतो. इकडे सुनीता आपला अभ्यास पूर्ण करून जिल्हा द दंडाधिकारी झालेली असते. दुसरीकडे जितेंद्र हा खूप खचून जातो. काही दिवसांनी त्याच्या आईचे आजारपण उद्भवते आणि त्याने जमा केलेली सर्व पुंजी त्याच्या आईच्या उपचारांमध्ये खर्च होते. एवढं करून देखील ती त्याची आई बरी होत नाहीच. काही दिवसांनी त्याच्या आईचे निधनसुद्धा होते. आईच्या निधनानंतर मात्र जितेंद्र आणखीनच खचून जातो. त्याचे कोणत्याही कामात लक्ष लागत नाही. आर्थिक परिस्थिती खूपच हालाकीची होते. तरीसुद्धा एक दिवस मनावर ताबा ठेवून आपल्या एका मित्राला आपली सगळी झालेली आणि घडलेली कहाणी सांगतो. मग त्याचा मित्र त्याला एक सल्ला देतो की पंक्चरचं दुकान काढायचा. त्याप्रमाणे तो सल्ला दिल्याप्रमाणे जितेंद्र आपली थोडीशी मेहनत करून एक पंक्चरचं दुकानही सुरू करतो, ज्यामध्ये पंक्चर झालेली गाडी ज्या ठिकाणी असेल तिथे जाऊन पंक्चर काढण्याची सुविधासुद्धा तो उपलब्ध करून देतो आणि त्याचे पैसे देखील त्याला मिळत असतात. आणि याद्वारे तो आपला व्यवसाय खूप चांगल्या रीत्याने सांभाळत असतो आणि त्यातून त्याला चांगले पैसे कमवता येत असतात आणि म्हणून त्याच्या वडिलांची आणि बहिणीची अगदी योग्यरित्या देखभालसुद्धा तो करू शकतो. काही दिवसांनी अचानकपणे त्याला एका व्यक्तीचा फोन येतो आणि पंक्चर काढण्यासाठी त्याला तिथे बोलायला बोलवलेले असते. ते ठिकाण त्याच्या ठिकाणाहून दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावर असते. त्याप्रमाणे तो त्या ठिकाणी जातो तेव्हा त्याला दिसते की कोणीतरी जिल्हा अधिकाऱ्याची गाडी येथे पंक्चर झालेली आहे. तो डिक्कीतील स्टेफनी घेण्यासाठी म्हणून गाडीचा दरवाजा उघडतो आणि पाहतो तर गाडीचा दरवाजा उघडल्याबरोबर त्याला तिथे सुनीता दिसते. तो खूप गोंधळून जातो आणि सुनीताही खूप गोंधळून जाते. दोघांनाही खूप वेगळे वाटत असते. त्यानंतर तो आपले काम पूर्ण करून निघतो तेव्हा सुनीताचा ड्रायव्हर त्याला त्याच्या कामाचे पैसे द्यायला लागतो. त्यावर तो त्याचे पैसे घेत नाही, परंतु म्हणतो की तुम्ही मोठी माणसे आहात, तुमच्याकडून काय पैसे घ्यायचे, परंतु हां, तुमच्या मॅडमना सांगा की मला कोणत्याही सरकारी कामाची जर अडचण आली तर मला त्या कामामध्ये मदत करतील. त्याप्रमाणे सुनीता देखील त्या अटीला मान्य करते आणि एका कार्डावर आपला निम नंबर लिहून त्याला देते. त्यानंतर दोघेही आपल्या वाटेने निघून जातात. संध्याकाळी मात्र जितेंद्र ते कार्ड उघडून बघतो तेव्हा त्यात त्याला पंधराशे रुपये सापडतात आणि त्यात तिचा फोन नंबर देखील लिहिलेला असतो. काही वेळ तो तसाच पडून राहतो आणि त्याच्या मनात येते की एकदा तरी फोन करून बघावा, लावून तरी पाहतो असं म्हणून तो फोन लावतो. पटकन एकाच रिंगेमध्ये सुनीता फोन उचलते, जणू ती फोनची वाटच बघत असते. असेच झाले आणि त्यानंतर ते दोघेही बोलू लागले. एकमेकांची विचारपूस करताना ती जितेंद्रला विचारते की तू पंक्चर केव्हापासून काढायला सुरुवात केलीस? त्यावर तो म्हणतो की ही कहाणी मी तुला काही फोनवर सांगू शकत नाही, त्यासाठी तुला मला भेटावे लागेल. ती म्हणते ठीक आहे, हरकत नाही, तू म्हणशील तिथे मी तुला भेटायला येईन. त्याप्रमाणे ती दोघेही एका ठिकाणी भेटतात आणि ते ठिकाण अतिशय रम्य असतं. परंतु तिथे भेटल्यानंतर एकमेकांची विचारपूस केल्यानंतर तिला जितेंद्र सगळी हकीकत सांगतो. अगदी त्यांचं लग्न झाल्यानंतर ती घटस्फोट घेऊन गेल्यानंतर त्याची आई कशी आजारी पडली आणि तिच्या उपचारामध्ये ह्याचे सगळे कसे पैसे खर्च झाले आणि त्यानंतर तो किती कंगाल झाला आणि शिवाय त्याला स्वतःचं पोट भरणं खूप मुश्किल झालं आणि म्हणून मग त्याच्या मित्राच्या सल्ल्याने त्यांनी हे पंक्चर करण्याचा उद्योग सुरू केला आणि त्याला त्याच्यामध्ये खूप चांगलं यश मिळायला लागलं आणि त्याच्या वडिलांना आणि त्याच्या बहिणीला तो व्यवस्थित सांभाळू लागला. असं सगळं बोलणं झाल्यानंतर तो तिला म्हणाला की तू लग्न केलं आहेस का? ती म्हणते की नाही. मग तो म्हणतो तुझ्या भांगेमध्ये हे कुंकू आणि गळ्यात मंगळसूत्र अजून तसंच दिसतं आहे. ती म्हणते की हे सगळं तुझ्याच नावचं आहे, मी अजूनही तुलाच नवरा म्हणून मानते. हे कुंकी देखील तुझ्याच नावचं मी लावते, त्यामुळे तू पुन्हा एकदा माझ्याशी लग्न कर ना. त्या जितेंद्रला ती मागणी घालते, परंतु जितेंद्र मात्र त्याला नकार देतो, कारण तो म्हणतो की तुझे माझे मार्ग आता पूर्ण वेगळे झालेले आहेत. तू जिल्हाधिकारी आहेस आणि मी एक साधा पंक्चरवाला. तुझे माझे सूर आता जुळणार नाहीत, आपले मार्ग वेगळे झालेले आहेत. ती त्याला विचारते की तुझं लग्न झालेलं आहे का? तो म्हणतो नाही, मी याचा विचारच करू शकत नाही, कारण प्रेम आणि लग्न हे एकदाच होत असतं, वारंवार नाही, म्हणून मी लग्न करणार नाही.
त्यावर सुनीता खूपच भावूक होते. तिचं मन भरून येतं. ती त्याला म्हणते, निदान मला इथे जवळच्या एका मंदिरात तरी घेऊन चलशील का? चल ना प्लीज.
एका मंदिरात तो तिला घेऊन जातो. तिथे गेल्यानंतर मात्र ती त्याचा हात हातामध्ये घेऊन त्याच्या गळ्यात पडून खूप रडते. त्याला सांगते की मला ना माझी खूप चूक कळलेली आहे, माझी खूप मोठी चूक झालेली आहे, पण आता मला काय करायचे हे तूच सांग ना. तेव्हा मला खरंच काही कळत नव्हते रे.
मी खूप नादान होते, मला कळण्याचं वयच नव्हतं रे आणि मी शिकत होते, त्याच्यामुळे माझ्या डोक्यामध्ये तेच विचार होते. परंतु आपल्या घरची परिस्थिती फरन प्रचंड वाईट होती, कारण की मला इतक्या गरिबीमध्ये राहण्याची सवय अजिबात नव्हती. एका श्रीमंत घरामध्ये मी वाढलेली होते, त्यामुळे मला श्रीमंतीतच राहण्याची सवय लागलेली होती आणि म्हणून ती गरिबी मला सहन होत नव्हती.
आणि म्हणून ही सगळी गोष्ट मी माझ्या आईजवळ मनमोकळेपणाने सांगितली आणि त्यानंतर आईने मला खरं तर समजावून सांगायला हवं होतं की
आहे त्या परिस्थितीमध्ये कसं सांभाळून राहायला हवं, कसं समजून घ्यायला हवं आणि सासरी संसारात कसं रमायला हवं, पतीला, सासू सासऱ्यांना, घरच्या सगळ्यांनाच, सासरच्या सर्व मंडळींना कसं समजून घ्यायला हवं हे न सांगता तिने मला आणखीन चिथवलं. आणि माझंही वय तसं लहान असल्यामुळे मलाही लक्षात आलं नाही की आपण चुकीचं वागतो आहोत. त्या आईच्या चिथवण्याला मी पण बळी पडले आणि तुझ्याशी माझं रोज भांडण होऊ लागलं आणि मग त्यानंतर मी माहेरी निघून गेले. माहेरी निघून गेल्यानंतर त्याचा परिणाम आणखीनच वाईट झाला. आईने मला आणखीन भडकून तुझ्यापासून घटस्फोट घेण्यासाठी सुद्धा तिने मला भाग पाडलं आणि म्हणून आपला घटस्फोट झाला रे. पण आता त्या सगळ्यांची मी माफी मागते. तेव्हा माझ्याकडून चूक झाली, खूपच मोठी चूक झाली, पण आता तसं काहीही होणार नाही याची मी खात्री तुला देते. मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत रे जितेंद्र, तूच मला माझ्या आयुष्यात नवरा म्हणून हवा आहेस. मी दुसऱ्या कोणाशीही आत्तापर्यंत तुझ्यासाठीच लग्न नाही केलं, कारण माझ्या मनात आजही तूच वसतो आहेस. मी दुसऱ्या कोणाकडे त्या दृष्टीने कधी पाहिलंही नाही. तो म्हणतो की अगं पण आता ते शक्य नाही आहे. आपल्या दोघांचेही मार्ग आता वेगवेगळे झालेले आहेत आणि ते आता आपल्याला जवळ येऊ देणार नाहीत. तू जिल्हाधिकारी आहेस आणि मी एक साधा पंक्चरवाला. तुझी पुन्हा माझ्याशी लग्न केल्यानंतर अब्रू जाईल, लोक तुला नावं ठेवतील. त्याच्यापेक्षा आपण जसे आहोत तसेच राहूयात, फक्त एक मित्र म्हणून राहूयात, एक मैत्रीण म्हणून तूही राहा. आपण एकमेकांशी संपर्कात राहू, बोलू, भेटत राहू, पण लग्नाचं नाव आता तू काढू नकोस. ती खूप भावूक होते. ती त्याला म्हणते की असं नको करूस रे जितेंद्र, मी अगदी मनापासून तुला सांगते आहे की तू खरंच माझ्याशी पुन्हा एकदा लग्न कर. आपल्याला दोघांनाही एकमेकांशिवाय करमत नाही आहे हे माझ्याही लक्षात आलेलं आहे आणि हे तुझ्याही लक्षात आलेलं आहे. आपण दोघं एकमेकांसाठीच बनलेलो आहोत. तू माझ्याशी प्लीज लग्न कर ना. असं करून ती त्याला खूपच विनवण्या करते, परंतु तरीसुद्धा तो मानायला तयार होत नाही. तेव्हा ती अगदी त्याचे पाय धरते, त्याची माफी मागते आणि त्याला अगदी असं जवळ ओढून घेते की जितेंद्र मला दूर करू नकोस रे, मी तुझ्याशिवाय जगू नाही शकत. झालेल्या चुकीला क्षमा नाही का करणार तू मला? असं म्हणून ती त्याचा हात आपल्या हातामध्ये घेते आणि त्याच्या हातावर तिच्या डोळ्यामधले अश्रू सांडायला सुरुवात होते. तिच्या डोळ्यातनं ओघळताना अश्रू पाहिले आणि जितेंद्रसुद्धा अतिशय मनाने भावूक झाला. त्याला असं वाटायला लागलं की अरे आपण ही एवढी चूक माफ माफी मागते आहे चुकीची, तरीसुद्धा आपण हिला माफ नाही करू शकत का? जे झालं ते झालं, जे घडलं ते घडलं, पण आता आपण असं करायला नको. तिला एकदा थोडी तरी माफी देऊन बघूयात आणि काही दिवस पुन्हा आपण दोघेजणं आनंदाने राहूयात, काही हरकत नाही आहे. तिच्यामध्येही बदल झाला आहे, तिला तिच्या चुकीची जाणीव झाली आहे, तर मग आपणही थोडंसं माघार घ्यायला काय हरकत आहे, असं म्हणून ते दोघंजणंही विचार करतात की ठीक आहे, हरकत नाही. आणि मग त्या मंदिरातल्या गुरुजींना बोलवून ते दोघंजणं त्यांच्यासमोर एकमेकांच्या गळ्यात हार घालतात आणि पुन्हा देवाच्या साक्षीने लग्न करतात. अशा पद्धतीने ही जी मोडलेली कहाणी होती ती कहाणी पुन्हा एका सुंदर लग्नामध्ये निर्माण झाली आणि संसाराला सुरुवात केली. मित्र हो, या दोघांचं पुन्हा एकदा लग्न झालं आणि पुन्हा ते संसाराने सुखाने संसार करायला सुरुवात त्यांनी केली. हे खरंच योग्य केलं की पुन्हा त्यांच्याकडनं काही चूक घडेल असं तुम्हाला वाटतं? सुमतीच्याबद्दल तुमचं मत काय आहे आणि जितेंद्रनी तिला माफ केलं हे बरोबर केलं की चूक? नक्की मला कमेंटमध्ये सांगून कळवा. तुम्हाला काय वाटतं ते सांगा. त्याचप्रमाणे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, कथा आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक नक्की करा. धन्यवाद.